नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जात एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सहा क्विंटलची कमीत कमी बावीसशे एक्कावन्न, सरसंद्र बावीसशे शहात्तर, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी तेराशे, सरसंद्र तेवीसशे अडतीस, जास्तीत जास्त दर पस्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक पंधरा क्विंटल कमीत कमी अठराशे, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक तीन क्विंटल कमीत कमी सोळाशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सोळाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बघूया. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पाच क्विंटल कमीत कमी दोन हजार पन्नास, सरसंद्र बावीसशे पंचवीस, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पस्तीस क्विंटल कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्र सहा हजार दोनशे सत्तावन्न, जास्तीत जास्त सहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी पाच हजार सातशे तेरा, सरसंद्र सहा हजार ब्याऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पंच्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार, सरसंद्र सहा हजार शहाण्णव, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेवीसशे ब्याण्णव क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे एकाहत्तर, सरसंद्र सहा हजार तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे पस्तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्र सहा हजार चारशे वीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक अडतीस क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्र सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. भुईमुग शेंग भुईमुग शेंग सुकी आवक तीस क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे पन्नास, सरसंद्र पाच हजार तीनशे सतरा, जास्तीत जास्त पाच हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक दहा क्विंटल कमीत कमी आठ हजार दोनशे, सरसंद्र आठ हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे बत्तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्र नऊ हजार तीनशे, जास्तीत जास्त नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक सहा हजार आठशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे त्र्याण्णव, सरसंद्र चार हजार चारशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.